Jaraange पाटलांचा उपोषणाचा विषय हा अत्यंत आता नाजूक वळणावर येऊन ठेपलेला आहे. सरकारनं वारंवार त्यांना वेगवेगळी मुदत, वेगवेगळी आश्वासनं आणि वेगवेगळ्या अपेक्षा वाढवून त्यांचा या ठिकाणी भ्रमनिरास होतोय की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सरकारने या संदर्भामध्ये वेळीच निर्णय घेण्याची गरज आहे. आम्ही सभागृहामध्ये एकमुखी सगळ्या पक्षाच्या पाठी सगळ्याच्याच पक्षाच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. माझे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की केंद्रामध्ये तुम्ही चार कायदे केलेत आणि चार कायद्यांकरता स्पेशल अधिवेशन तुम्ही बोलवलं, त्याच्यामध्ये हा एक कायदा करा की ज्या ज्या समाजाचं आरक्षणाची मागणी आहे त्या त्या समाजाला ती द्या आणि प्रामुख्यानं मराठा समाजाला आरक्षण द्या, माझा पक्ष तुम्हाला पाठिंबा देईल. आज जरी आम्ही सत्ताधारी पक्षाबरोबर नसलो तरी ह्या विषयाकरता आम्ही पाठिंबा देऊ असं त्यांनी सांगितलं. पण या बाबतीत केंद्र सरकार काहीही बोलायला तयार नाही. सभागृहामध्ये माझं भाषण तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे. जी सभा आज महाराष्ट्रामध्ये एका बाजूला सरकारमधले एक प्रमुख मंत्री मराठा समाजाच्या पाठीमागे उभे राहिलेत, दुसऱ्या बाजूला सरकारमधलेच एक मंत्री ओबीसी समाजाच्या पाठीमागे उभे राहिलेत. आणि त्यावेळी पार्श्वभूमीवर सभागृहामध्ये माझं जे भाषण झालं त्याच्यात मी प्रश्न विचारला की दोन हजार तेरा चौदा साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारनं त्यावेळेला मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं, मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण दिलं. ज्यांना कोणाला ज्या ज्या समाजाला आरक्षण मिळालं होतं त्यातलं कोणाचं आरक्षण कमी केलं, एक टक्का सुद्धा केलेलं नाही. त्यानंतर सभागृहामध्ये वेगवेगळ्या सरकारमध्ये वेगवेगळ्या वेळी सर्वपक्षीय एकमुखी ठराव झाले की मराठा समाजाला आरक्षण द्या, पण त्याच्यामध्ये कुठंही ज्या समाजाला आरक्षण मिळतंय त्यातलं अर्धा टक्का सुद्धा कमी करा असा कुणीही उल्लेख केलेला नाही. मग हा ओबीसी आणि मराठा हा वाद का होतोय, कशाकरता हा वादापर्यंत विषय येतोय? आणि म्हणून ओबीसीनी देखील या वादात पडू नये आणि मराठा समाजाने देखील या वादात पडू नये, हे जेव्हा मी सभागृहामध्ये ठणकावून सांगितलं, पण त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण देखील मिळालं पाहिजे ही माझी मागणी मी तिथे लपवून ठेवलेली नाही. त्याला उपाय देखील मी सांगितला. केंद्र सरकारनं ई डब्ल्यू एस मध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये दहा टक्के वाढवावं, म्हणजे कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता, आघात न होता ज्या मराठा समाजाची मागणी आहे त्यांची मागणीही पूर्ण होईल आणि वादही होणार नाहीत. परंतु केंद्र सरकारला ते करायचंय की न करायचंय ते मला माहीत नाही. ई डब्ल्यू एस मध्ये जर दहा टक्के वाढलं आणि राज्य सरकारने आपल्या अखत्यारीमध्ये काही निर्णय घेतले तर सगळे प्रश्न निकालात लाग निघतील. परंतु सरकारला प्रत्येक समाज विरुद्ध सरा समाज लढवायचा आहे की काय आणि आपली राजकीय पोळी भाजायची की आहे की काय हे मला कळत नाही. त्याबद्दल सरकारच्या भूमिकेबद्दल शंका निर्माण झाली आणि Jaraange पाटलांनी सातत्यानं मुदत देऊन सुद्धा सरकार आहे तिथून एक इंचभर देखील पुढे सरकायला तयार नाही. त्यामुळं Jaraange पाटलांनी आपलं आता मुंबईकडं कूच केलेली आहे असं माझं म्हणणं आहे. मी राजकारणामध्ये जरी असलो तरी महाराष्ट्राचं समाज स्वास्थ्य टिकून राहावं या विचारांचा माणूस मी आहे.
मी एवढीच आजच्या दिवशी अपेक्षा करीन, जर तरवर मी बोलणार नाही, मला पुढे काय घडणार आहे ते स्पष्टपणे दिसतंय तरीसुद्धा मी बोलणार नाही. मी एवढीच अपेक्षा करेन की तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं Jaraange पाटलांना मुंबईपर्यंत येऊन मुंबई कूच करण्याची वेळ आली तर माझं म्हणणं आहे की सरकारनं वेळीच निर्णय घ्यावा की जेणेकरून मराठा समाजाच्या आंदोलकांना मुंबईपर्यंत येऊन त्या ठिकाणी धरणं धरणं किंवा उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये, अशा प्रकारचा सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा. माझा पक्ष याकरता सरकारच्या बरोबर आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.